हाय, हॅलो, नमस्कार. Megha's khamang recipes and all फनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ टिफिनची ही रेसिपी आहे. तर आज आपण रव्यापासून उत्तप्पम म्हणू शकता किंवा अप्पम म्हणू शकता. तर ही रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या जारमध्ये 1 कप मी बारीक रवा घेतलाय. तुम्ही जाड रवा सुद्धा घेऊ शकता. आता हा 1 कप रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. जाड रवा घेतला तरीही हरकत नाही. आता यामध्ये अर्धा कप फ्रेश दही घालून घ्यायचं आहे आणि दही घातल्यानंतर त्याच कपाने अर्धा कप मी इथे पाणी घालून घेते आणि याला आता मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू फिरवून घ्यायचं आहे. आता हे पाहू शकता तुम्ही, मी मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल, कारण बॅटर एवढं घट्ट चालणार नाही. तर आता हे सगळं बॅटर मी ह्या भांड्यात काढलंय आणि यामध्ये अगदी थोडंसं आता पाणी घालून घेणार आहे आणि आता चवीनुसार मीठ घालते. चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे पहा, छान अशी कन्सिस्टन्सी आहे. आता याला रेस्ट करण्यासाठी 20 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. आता आपल्याला काय करायचंय, याची चटणी वाटून घ्यायचंय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेते, 1 छोटी वाटी डाळव्याची डाळ घालून घेते आणि 4 ते 5 लसण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्यात. आता 1 चमचाभर एवढे जिरे घातलेत आणि चवीनुसार मीठ घालून यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. हे पहा तुम्ही, अगदी छान चवीची ही चटणी बनते. आता आपण याला मिक्सरवरती फिरवून घेऊयात. आता मिक्सरवरती फिरवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता चटणी एकदम छान झालेली आहे. हे पहा तुम्ही, किती दाट आणि किती घट्ट हे तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त करू शकता किंवा पातळही करू शकता. आता ही चटणी एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. हे पहा, सगळी चटणी मी या भांड्यात काढून घेतलेली आहे आणि उरलेलं जे मिक्सरचं भांडं होतं याला पाणी टाकून निथळून भांडं मी आता हे घेणार आहे. तुम्ही कमी जास्त दाट सर, किती तुम्हाला दाट आवडेल, किती तुम्हाला घट्ट आवडेल, पातळ आवडेल यानुसार चटणी करू शकता. आता या चटणीला फोडणी घालून घेणार आहोत आपण. तर सगळ्यात अगोदर इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये मी एक 3 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालायचे मोहरी आणि यामध्येच मी आता जिरं पण घालून घेणार आहे. जिरं घातल्यानंतर इथं एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून गॅस बंद करायचा आहे. तडका छान कडकडीत झालेला आहे. आता आपण या चटणीवरती हा तडका घालून घेतोय. हे पहा तुम्ही, यामध्ये हिंग सुद्धा तुम्ही घालू शकता, पण मला आवडत नाही, मी घातलेलं नाही. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे पहा, आता आपली चटणी रेडी आहे. आता काय करायचंय आपल्याला, अर्धा तास झालेला आहे. आता यामध्ये इनो घालायचंय. अर्ध पॅकेट मी इथं इनोचं घातलंय आणि यावरती पाणी घालणार आहे. हे पहा, ह्याला ॲक्टिवेट करून घेतलंय. आता ॲक्टिवेट करून झाल्यानंतर याला इनिशियल लगेचच आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, छान असं एक डायरेक्शनमध्ये, एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेतलंय मी. आता एकीकडे इथे पॅन ठेवलाय, पॅनवरती 1 चमचाभर एवढं तेल टाकलेलं आहे. नॉनस्टिक पॅन आहे, पण माझा पॅन आता चेंज करायला आलाय, त्यामुळे मी यावरती तेल घातलंय. तुमचा पॅन जर प्युअर नॉनस्टिक असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता यावरती बॅटर हळूहळू घालायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी अगदी छोटे टिफिनसाठी बनवणार आहे त्यामुळे छोटे बनवलेत, तुम्ही मोठेही बनवू शकता, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही साईजही ॲडजस्ट करू शकता. आता यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता पहा छान असं वाफाळले. आता याला याच्या उलट दिशेने आपल्याला टाकायचं आहे. हे पहा छान असं हलक्या लाल रंगावरती भाजलेलं आहे. आता तुम्हाला हे पहा रंग पण छान आलाय, याची बॅक साईड पण पाहू शकता तुम्ही, खूप छान भाजली आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे अप्पम करून घ्यायचे आहेत. पुन्हा तव्यावरती एक चमचाभर तेल टाकून घेते मी आणि पुन्हा बॅटर टाकून मी तुम्हाला इथं दाखवते की छोटा उत्तप्पम किंवा छोटं अप्पम कसं बनवायचं ते. तर हे पहा तुम्ही, आता हे सुद्धा टाकून झालंय माझं. यावरती पण आपल्याला झाकण ठेवून असंच एक 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, आणि पुन्हा 2 मिनिटानंतर आपल्याला याला याच्या उलट दिशेने करायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता अगदी इझिली निघतं, अजिबात तव्याला चिकटत नाही. हे पहा, आता याच पद्धतीने मी सगळे अप्पम करून घेणार आहे. हे इथे पाहू शकाल तुम्ही, खूप छान झालेले आहेत हे अप्पम. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करू शकता, अगदी छान रंगावरती भाजलेले आहेत. हे पहा, सर्व करूयात. मुलाच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. आणि Megha's Khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा.